आज मी या ठिकाणी धडकनाळ बोरगाव नावाचे दोन गावं लातूर जिल्ह्यातले चुकीचे सीमांकन झालेले या ठिकाणी त्या बोरगावच्या नदीवर मी आहे. अक्षरशः काल रात्री 9 वाजल्यापासून मोठा या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. ढगफुटी झाल्यासारखी व परिस्थिती झालेली आहे आणि या गावाला वाहणाऱ्या ही लेंडी नदीच्या उपनदी असलेली ही नदी अक्षरशः 50 किलोमीटर कर्नाटकातून पाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येते आणि त्याचा परिणाम म्हणून 100 वर्षामध्ये एवढा मोठा महापूर आला नव्हता अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अक्षरशः बोरगावच्या गावामध्ये, नदीकाठच्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. अक्षरशः म्हशी मेलेल्या आहेत, गाई मेलेले आहेत, बैल मेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेळ्या जवळपास या ठिकाणी सांगतात की कोणी 65 शेळ्या गेल्या आहेत, कोणी 70 शेळ्या वाहून गेलेल्या आहेत आणि अतोनात अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचं तर नुकसान जर आपण पाहिलं तर शेतीचं नुकसान, माती सकट सगळे पिकं वाहून गेलेले या ठिकाणीचं चित्र आहे. हजारो एकर जमिनीवरचे पिकाचं नुकसान आहे. पुढच्या 50 वर्षामध्ये शेतकरी माणसात येईल का नाही अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून जिल्हा प्रशासनानं, मायबाप सरकारनं लवकरात लवकर या ठिकाणी येऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना पंचनामे करावेत, प्रशासनाला सूचना द्याव्यात आणि या ठिकाणची परिस्थिती पाहावी. आणि अक्षरशः नदी बोरगाव पासून नदीनं मार्ग बदललेला आहे, त्याच्यामुळं हजारो एकर जमिनीचं धडकनाळ भाग शेतकऱ्याचं, बोरगावच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. जिल्हा प्रशासनाला अशा प्रकारची मी विनंती करतो.
या ठिकाणी उदगीर तालुक्यामधले धडकनाळ आणि बोरगाव या दोन्ही परिसरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर ज्येष्ठ शेतकरी या ठिकाणचे सांगतात की 2003ला परिस्थिती झाली होती, त्यापेक्षाही कित्येक विदारक परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झाली. प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे. जवळपास 2 फूट 3 फूट शेती कसून वाहून या ठिकाणी गेलेली आहे. जनावरांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच प्रमाणात शेळ्या मेंढ्या वाहून या ठिकाणी गेलेल्या आहेत. कित्येक घरामध्ये अन्नधान्याचं नुकसान, किचनमधलं कपडे लत्ता काहीच या ठिकाणी राहिलेलं नाही. प्रचंड असं मोठं नुकसान आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती असणार आहे की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ यांना दिलासा देण्याचं आपण या ठिकाणी धाडस दाखवावं अशी विनंती या ठिकाणी असणार आहे.